अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या कर्ज वाटपाचं जे धोरण आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यातच खूप सारे लॅकुना आहेत. बँका वेगळे वेगळे नियम आणतात. आता तो सिबिल एक नवीन धोरण आणलं अध्यक्ष महाराज की कुठल्याही बँकेत तुमचं थकीत असेल तर तुम्हाला कर्ज दिलं जात नाही आणि मग पर्यायानं शेतकऱ्यांना या सावकाराकडे जावं लागतंय आणि तिथून या अवैध सावकारांची त्या ठिकाणी निर्मिती होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आपण आता आकडे मोठे सांगणार आहे, मला माहिती आहे की आम्ही यावर्षी इतकं कर्ज वाटलं वगैरे ते, कारण आता ते आपलं लिमिट वाढत चाललेलं आहे, त्याच्यात आकडे वाढतील. पण राज्यामध्ये एकूण शेतकरी किती, किती शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि आपण प्रत्येक शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं काय, तर या प्रश्नामध्ये आपण 100% शेतकऱ्यांना आपण कर्ज वाटप केलेलं नाही. त्याला सिबिलच्या नावानं त्याला बाजूला काढलं. मधल्या काळात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठलीही बँक हे सिबिल वगैरे लावणार नाही, त्याला सरसकट शेतकऱ्यांना कर्ज वाटावं लागेल, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं. पण अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये बँका आपल्या पद्धतीनं अडून राहतात. नाबार्डकडून आलेलं कर्ज शेतकऱ्यांना प्रॉपर दिलं जात नाही आणि त्याच्यामुळेच या पद्धतीचा हा घात होतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा चंद्रपूर ते पालघर असा हा प्रश्न आहे. त्यामुळे मी राज्यव्यापी ह्या शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नावर कर्ज वाटपाचं धोरण आपलं जे आहे आणि बँका आपल्या पद्धतीनं सिबिल वगैरे लावून ज्या पद्धतीनं शेतकऱ्याचं कर्ज थांबवतात आणि त्यामुळे हा प्रकार घडतो. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा की आपण जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं त्याप्रमाणे या वर्षाला सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज वाटप झालं होतं का, आलेले अर्ज आणि त्याला कर्ज वाटप झालं होतं का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण याचं उत्तर दिलं तर मग आपल्याला खरं याच्यातली स्पष्टता बाहेर.